जानवली येथे सायंकाळी मुंबई गोवा हायवेवर झाला भीषण अपघात. मुंबई गोवा महामार्गावर जानवली तरंदळे फाटा येथील ओव्हरब्रिजवर भीषण अपघात झाला. आज सोमवारी सायंकाळी मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरने दुभाजकाच्या कठड्याला जोरदार धडक दिली. या धडकीत कंटेनरची पुढील दोन चाके तुटून पडली. पुढील टायर पंक्चर झाल्याने चालकाचा कंटेनरवरील ताबा सुटला असावा असा अंदाज आहे. त्यानंतर तो कठड्यावर आपटला. कठड्यावर जोरदार धडक दिल्यानंतर सतरा अठरा फुटापर्यंत तो कंटेनर पलटी होऊन फरफटत पुढे गेला. या अपघातात चालक जखमी झाला. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान कंटेनरचे पार्ट या धडकेत अस्ताव्यस्त सर्वत्र पसरले होते. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. Number one Nirdhar news, Kankavli.
काय हो, बरे आहे?